चुकून हात टाकला तर ते त्याच्या संरक्षणासाठी चावते आपल्याला, विनाकारण नाही चावत.
पुढचा चांगला आहे जरा, बरं आहे.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
थांब.
आज बाबुडके गावात आलोय.
बाबुडखेड, बाबुडखेड.
काका काय नाव? नाव काय घरवाल्यांचं? रमेश टेकाळे. रमेश टेकाळे यांच्या इथे पाऊस सुरू होता. रात्रीचे 11:30 11:45 झाले, 12 वाजले. तर बघूयात घरात एक साप सुटला आहे, तर करूयात रेस्क्यू. या इकडे सगळे मागे या.
सगळे इकडे आता. मामा इकडे आता. बॅटरी कॉल थांबा तिथं फक्त.
कुत्र्याला घेऊ नका इकडे.
या मग या.
कुत्री घ्यायची का? मामा मामा कुत्री वडा वरी. शूटिंग पुढं.
बाजूला मागे.
एक बरणी घ्या.
ते तिथं चालले ना.
हो, एक बरणी काढून ठेवा. तर मित्रांनो बघू शकता, एक कुत्र्यामुळे साप दिसला यांना, विषारी साप भारतीय नाग.
चंदू हात काढ.
तो बघू शकता काड्यांमध्ये कशा प्रकारे बसलेला आहे.
चंदू लाईटवर धर, लाईटवर धर, त्याच्यावर नको धरू, बाजूला धर.
तो साप फणा काढतो हा भारतीय नाग.
अरे बाप.
इथं लाईट नाही का?
नाही.
विषारी साप भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, करूयात रेस्क्यू. न्यूरोटॉक्सिक नावाची विष असते. असा जर साप चावला शक्यतो सरकारी दवाखान्यात जायचं, प्रायव्हेटमध्ये असाल तर खर्च जास्त येऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्यायची. आडी नाही आता काड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, तिच्यात जर साप बसेल असला आपण चुकून हात टाकला तर ते त्याच्या संरक्षणासाठी चावते आपल्याला, विनाकारण नाही चावत. आणि शेतात जाताना कंपल्सरी शूज ठेवायचा पायात, अंधारात बाहेर पडताना बॅटरी ठेवायची.
काय काय? बस.
कुत्र्याला बांधून टाका तुम्ही पहिले.
कुत्र्याला मागे.
नाही, बांधून टाका, बांधून टाका. तिकडे का बांधणार का? दादा, भरणी
कुत्र्याला बाजूला घ्या.
हा, अरे.
चंदूदा बारकी बॅटरी दे.
नाही, नाही. आता सुटत नाही ते काय. त्या कुत्र्याला बांधलं ना तुम्ही.
हो, बरणी घेतली. बस का मोठी घ्यायची आणखी? चांगलं रक्तावून येते तो काहीतरी गिळेल त्यानं.
ज्या सापाने असा फणा काढला तोच नाग, दुसरा कोणता साप फणा काढत नाही. त्याच्यामुळे अडी अडचण ठेवायची नाही, उंदरं झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची.
अरे बापरे, आवाज. बस का मोठं घ्यायचं आणखी?
ये इकडे जवळ. स्किन बघू शकता मित्रांनो, पूर्ण गवाळी स्पॉट.
ए लाईट कम कर, थांब.
पाहू जाता.
आता थोडी गाडी.
झाला मित्रांनो विषारी साप रेस्क्यू. काळजी घ्या तुम्ही. रात्रीला घराच्या बाहेर पडताना टॉर्च वापरा किंवा काड्या वगैरे तिच्यामध्ये हात टाकताना काळजी घ्या. हालचाल करून घ्या, त्यानंतरच हात टाका. हो, यांच्या इथं हा रात्रीला पाणी सुरू असताना 12 वाजता रेस्क्यू झालेला विषारी भारतीय नाग. लवकरच या सापाला आपण याच्या सानिध्यात सोडून देऊयात. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही मारला नाही. असे सापाचा आणि सापाची माहिती जाणून घ्या.
मामा काठी घेऊन आले होते.
टाकू नका. नळे वगैरे असतील घरात तर बुजून टाकायचे. बाहेर पडताना कंपल्सरी लाईट लावायचा, बॅटरी ठेवायची, शूज घालायचा. विनाकारण कोणता साप चावत नाही. जर पाय पडला तर नाही, काती किती होत नाही. नाही.
लहानच राहतात ते, ताबडतोब जातात.
हा, ते लगेच लपून जातात. थोडीशी जागा पाहिजे. आता हा काढायच होता आणि हा एक साप असा आहे की त्याला भीती वाटली की फणा काढून उभाच राहणार, जाणारच नाही. जर समोरचा माणूस जात नाही एकच.
बऱ्याच वेळेस आते वाटते. वल्ला लागत झाला.
पाणी.
लाईट कंपल्सरी लावायचा. हा निघाला म्हणजे दुसरा साप निघणार नाही असं नाही. त्याच्यामुळे काळजी घ्यायची. फट वगैरे ठेवायची नाही दरवाजाला.
म्हणून गाय
ती दुसरी कुठे ठेवली अगरबत्ती?
कोण विजली का?
घ्या ना वापस घ्या.